धारणी तालुक्यात एक असा प्रसंग घडला जिथे एका गर्भवती महिलेला रस्त्यावरच प्रसूती वेदना सुरू झाल्यात, पण शिक्षकाच्या मदतीमुळे आई आणि बाळ दोघांचाही प्राण वाचले. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
ही घटना आहे धारणी शहरापासून अवघ्या एका किलोमीटर अंतरावरच्या मुख्य रस्त्याची. मध्य प्रदेशातील कोतवाडा येथील बिंदा अरुण साठे ही महिला शुक्रवारी धारणीच्या उपजिल्हा रुग्णालयात सोनोग्राफीसाठी आली होती. रात्री उशीर झाल्याने तिने बैरागड रोडवरील उकुपाटी गावात एका नातेवाईकाकडे मुक्काम केला, परंतु शनिवारी पहाटे पाच वाजता तिला अचानक प्रसूती वेदना सुरू झाल्या. तिचा पती अरुण तिला तात्काळ रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी निघाला, परंतु रस्त्यावरच तिची प्रसूती झाली. अशा कठीण परिस्थितीत त्याच रस्त्याने शाळेत जाणारे शिक्षक सुनील बागडे आणि सोनवणे त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली. त्यांनी तातडीने मदतीसाठी धाव घेतली. त्यांनी तात्काळ रुग्णवाहिकेला बोलावले आणि रुग्णवाहिकेतील महिला डॉक्टर व नर्स यांनी बिंदीला योग्य मदत करून तिला उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलेत. आता आई आणि बाळ दोघांचीही तब्येत चांगली आहे. बाळ दोन किलो चारशे ग्रॅम वजनाचे असून ते पूर्णपणे निरोगी आहे. योग्य वेळी केलेल्या मदतीमुळे सुनील बागडे आणि सोनवणे यांचे संपूर्ण धारणी तालुक्यात कौतुक होत आहे. त्यांनी दाखवलेल्या माणुसकीमुळे एक जीव वाचला आणि एका कुटुंबावरचं मोठं संकट टळलं.
खरंच अशा संकटकाळात मदतीला धावून येणाऱ्या शिक्षकामुळे एका जीव वाचला आहे. त्याच्या या कार्यात किती कौतुक केले तरी ते कमीच आहेत. पुढील बातम्यांसाठी बघत रहा citynews.